डहाणू तालुक्यातील कासा येथे डहाणू जव्हार नाशिक महामार्गालगत वनविभागाच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत शेड उभारल्यात. डहाणू जव्हार नाशिक महामार्गावरील कासा येथील गायकवाड पाड्यालगत चार व्यावसायिक गाळे व एक गोडाऊन अवघ्या काही दिवसातच बेकायदेशीररित्या उभारण्यात आले असून याला कासा वनविभागाच्या स्थानिक नागरिकांकडून विरोध होतोय. परिसरात सध्या मोठ्या प्रमाणावर आदिवासींच्या जमिनींसह वनविभाग आणि महसूल विभागाच्या जमिनींवर कागदपत्रांची हेराफेरी करून बांधकाम करण्याचे प्रमाण वाढलं असल्याचं दिसून येतंय. मात्र अशा बेकायदेशीर बांधकामांना ग्रामपंचायत देखील महसूल गोळा करण्याच्या नावाखाली सर्रासपणे बेकायदेशीर घरपट्टी लावत असल्याने या भागात सध्या भूमाफियांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. मात्र या ठिकाणी वनविभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नसल्याचे पाहायला मिळालंय.